पेण येथील आदिवासी समाजातील विश्वनाथ कानू वाघ आणि त्यांच्या कुटुंबाला माहिती अधिकाराचा गैरवापर करून गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने मानसिक व आर्थिक त्रास दिला जात असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. अमोद रामचंद्र मुंढे आणि नागेश सुर्वे हे दोघे प्रशासनावर विविध प्रकारे दबाव टाकून खोट्या तक्रारींच्या माध्यमातून वाघ यांना बेघर व भूमिहीन करण्याचा संघटित गुन्हेगारी प्रयत्न करत असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. या अन्यायकारक छळाविरोधात संताप व्यक्त करण्यासाठी आदिवासी समाज आणि महिलांनी पेणचे प्रांत अधिकारी, तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाला लेखी निवेदन दिले आहे. संबंधित व्यक्तींच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे वाघ कुटुंबाच्या जीवितास तातडीचा धोका निर्माण झाला असून दोषींवर कडक कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. जर प्रशासनाने या तक्रारीची दखल घेऊन ठोस पावले उचलली नाहीत, तर येत्या काळात आदिवासी संघटनेमार्फत संपूर्ण तालुक्यात तीव्र जनआंदोलन छेडले जाईल, असा इशारा यावेळी समाज बांधवांनी दिला आहे.
आणि मी माझ्या जागेमध्ये घर बांधलेलं आहे. नगरपालिकेकडनं परवानगी मला टेम्पररी मिळालेली आहे. परंतु इथे ह्याच्यामध्ये पेण तालुक्यामध्ये एक माहितीच्या अधिकाराखाली अर्ज देऊन आणि विरोधात अर्ज देऊन ब्लॅकमेल करणारी जी एक टोळी काम करते, तर त्याच्या टोळीचा म्होरक्या तो अमोद मुंढे आणि एक त्याचे साथीदार जे आहेत नागेश सुर्वे, हे गेले 9 वर्षापासून माझ्यावर माझं घर मोडण्यासाठी, माझी जागा मला मिळू नये म्हणून शासन दरबारे पाठपुरावा करत आहेत. म्हणजे माझं घरापासून मला वंचित ठेवण्यासाठी ही लोक सतत 9 वर्ष काम करत आहेत. तर हे कुठंतरी थांबावं आणि आम्हाला न्याय मिळावा यासाठी बहुसंख्येने लोक आम्ही इथे आलेलो आहोत. जर 10-15 दिवसात आम्हाला न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या 15 दिवसानंतर आम्ही तीव्र आंदोलन या देश राज्यामध्ये करण्याचं आमचं नियोजन आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या ज्या लोक जे आहेत यांना माझा काही त्यांचे संबंध नाही, मी यांना ओळखत पण नाही. आणि अशी बिनओळखीची माणसं जेव्हा आपल्याला विनाकारण त्रास देतात तर हा त्रास कुठेतरी थांबला पाहिजे.
खरं तर एक सुशिक्षित असणारे व्यक्ती माननीय वाघ साहेब यांच्यावर जो हा अन्याय झालेला आहे, हा अन्याय कदापि आम्ही सहन करणार नाही. आणि वेळोवेळी हे समाजकंटक जे आहे ते वेळोवेळी विविध विविध प्रकारच्या समस्या त्यांच्यावर उद्भवत आहेत, तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि माझं एवढंच विनंती आहे प्रशासनाला की याच्यावर कडक कारवाई करावी.
अलिबाग येथे पोलीस अधीक्षक कार्यालय, संपूर्ण रायगड जिल्ह्यातून विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी, आमच्या समाजातील अनुसूचित जमा समाजातील विश्वास वाघ साहेब हे यांच्या विरुद्ध जे इतर समाजाचे आहेत पेणमधले, हे वारंवार RTI दाखल करून त्यांची जी राहती घराखालची जागा किंवा जे तिथं राहतात त्या जागेसंदर्भात विविध प्रकारे अर्ज करून एक प्रकारे विश्वास वाघ साहेबांना मानसिक त्रास, शारीरिक त्रास आणि कुठेतरी त्यांचं खच्चीकरण या हेतू पुरस्पर याने सरकारी दप्तरी खोटे दस्तावेज सादर करून माननीय विश्वास वाघ साहेबांचं 2019चं प्रकरण आहे की शासनाने ती जी जागा आहे ती त्यांना नियमित केलेली आहे आणि 2017च्या हिशोबाप्रमाणे त्यांची जी काही लेआउट म्हणा किंवा जे काही घरासंबंधित नगर परिषदेकडे बरेचसे अशी कागदपत्र आहेत की त्यांच्या यावरती निर्णय येणं बाकी आहे आणि तात्पुरती नगर परिषदेने त्यांना जागा नियमित करण्यासाठी सुद्धा परवानगी दिलेली आहे.
तो आमचा सर्वात गाय गरिबांना सहारा देणारा आपला वाघ साहेब. वाघ साहेब आमचे सगळ्या गरीब गाय गरिबांना सगळ्यांना तो अन्नपूर्ण सगळ्यांसाठी धावत फिरणारा जो माणूस, त्याच्यावर जर वेल प्रसंग आले तर मग आम्ही गप्प बसणार नाही. आम्हाला कुठला तो मुंड्या का शेंड्या, तो जर इतका वर्ष 9 वर्ष तो त्यांना त्रास देतो. आता आम्ही एवढेच जण आलोय, पण जर त्यांनी हे घेतलं नाही तर त्याच्या पेनमध्ये आखा पेन आम्ही हाडलून टाकू आणि न्याय आम्हाला देऊ, आम्ही तिथं बसून राहू.